सरकारच्या कोणत्या भानगडीवर किती बोलावं, कोणा कोणाविषयी रोज किती बोलावं, काय काय जनतेला सांगावं, हे सरकार कसं वागतं, या सरकारमधले मंत्री कसं वागतायत, यांचे रोज एक भानगडी, रोज एक प्रकरण समाजाच्या समोर कसं येत आहे आणि त्यामुळं राज्याची मान, पुरोगामी राज्याचं वैभव दिवसेंदिवस दिवसेंदिवस कसं खाली जात आहे या विषयावर सातत्याने आम्ही बोलतोय. राज्यातले पुरोगामी विचाराचे आणि या मातीवर मनापासून प्रेम करणारे पत्रकारही अशा विषयावर तुटून पडतायत, परंतु महायुती सरकारमधल्या मंत्र्यांना त्याचं काहीही सोयर सुतक नाही किंवा या सगळ्या मंत्र्यामधल्या काही मंत्र्यांनी तर आपण विधानसभेत आहोत, मंत्रालयात आहोत, मोठ्या पदावर आहोत, संविधानिक पदावर आहोत, याचं कसलंही भान सध्या ठेवलेलं नाही. त्यांना असं वाटतं की आपण आपल्या शेतामध्ये मस्त बांधावर बसलोय आणि वाटल ते चाळे आपण शेतात ज्या पद्धतीने हे मंडळी करतात त्या पद्धतीने करण्याची परवानगी आपल्याला जनतेनं मताच्या अधिकारातून निवडून देऊन केली आहे की काय. आणि असाच एक गंभीर प्रकार, ज्या प्रकाराचा कितीही निषेध केला तरी तो कमीच आहे, असा प्रकार राज्याचे krashimantri, शेतकऱ्यांचे मंत्री manikraokokate यांनी केलाय. त्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण जर Ringan live आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, माझी आपल्याला विनंती आहे, जरूर सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची आम्हाला नितांत आवश्यकता आहे. राज्याचे krashimantri, शेतकऱ्याच्या हिताचे मंत्री, शेतीला न्याय देणारे मंत्री, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवणारे मंत्री, शेतकऱ्यांना पीक विमा देणारे मंत्री, शेतकऱ्यांना बी बियाणे, औषधे, अवजारे देणारे मंत्री, शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जर अचानकपणे काही नुकसान झालं तर भरपाईसाठी धावत पुढे येणारे मंत्री, अशी जबाबदारी ज्यांच्यावर आहे, ज्याचं कर्तव्य ज्यांचं निश्चित करण्यात आलंय की आपण महाराष्ट्रातल्या शेतीच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये, मग त्या शेतीच्या भावाचे प्रश्न असेल, शेतकऱ्यांचा कुठलाही प्रश्न असेल, कृषी मंत्रालयाच्या माध्यमातून त्याला न्याय देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि krashimantri म्हणून शपथ घेताना शेतकरी डोळ्यासमोर ठेवून, शेतकऱ्यांचं कल्याण डोळ्यासमोर ठेवून आपल्याला शेतकऱ्यासाठी काम केलं पाहिजे. ही जबाबदारी, संविधानिक जबाबदारी असताना सुद्धा या राज्याचे krashimantri अजित पवारांचे अत्यंत लाडके मित्र, कार्यकर्ते, काय वाटेल ते, जे काही म्हणायचे ते म्हणावे, ए महाराष्ट्राच्या <clears throat> विधानसभेमध्ये चक्क रम्मी खेळत बसतात. रम्मी, मोबाईलवर रम्मी, jangalirammi का शहरी रम्मी का गावठी रम्मी हे त्यांना माहित, पण चक्क आपल्या मोबाईलवर ते चक्क रम्मी खेळत बसतात. किती भयानक आहे ना मित्रांनो.
लाज कुणाला वाटते? त्यांना तर वाटत नाही, पण आपल्याला लाज वाटते ना? आपण सगळे महाराष्ट्रातले नागरिक म्हणून किंवा आपल्या मताच्या जोरावर आपण राज्याचं सरकार निवडतो आणि या सरकारची जबाबदारी आपल्या राज्याला पुढे घेऊन जाण्याची असते. किती किती आपण काय शर्मेन आपण किती मान खाली घालावी, कुठे कुठे घालावी? आता डोकं पार जमिनीला टेकायची पाळी आली आहे, तरी सुद्धा या राज्यातल्या मंत्र्यांचे थेर काही कमी होत नाही. रोज एकाच एक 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 प्रकरण बाहेर येतंय. किती प्रकरण आपण रोज पाहतोय. मग ते महायुतीतले कोणतेही मंत्री असोत, कोणी रम्मी खेळतंय, कोणी सिगरेटा ओढतंय, कोणी लॉजमध्ये अंडरपॅन्टवर बसून पैसे घेतय, कोणी बॉक्सिंग करतंय, काय किती प्रकार आहेत. हे प्रकार पाहून महाराष्ट्रातला नागरिक, सुजान नागरिक, त्याला काय वाटत असेल? किंवा एक शेतकरी जेव्हा टीव्हीवर पाहत असेल, आता ही बातमी पाहिल की आपल्या krashimantri राज्याच्या विधानसभेमध्ये पत्ते खेळत बसलेला आहे, त्या शेतकऱ्याला काय वाटेल? त्या गरीब शेतकऱ्याला काय वाटेल? त्या ऊस उत्पादकाला काय वाटेल? त्या कांदा उत्पादकाला काय वाटेल? त्या सोयाबीन उत्पादकाला काय वाटेल? त्या तूर उत्पादकाला काय वाटेल? आता पेरणीचे दिवस आहेत, पेरणी झालेली आहे, पावसानं उघडीप दिलेली आहे, शेतकऱ्यांची पिके सध्या संकटाच्या अवस्थेमध्ये येऊ पाहतायत. आणखीन जर काही दिवस व्यवस्थितपणे राज्याच्या सर्व भागामध्ये सर्वदूर पाऊस पडला नाही तर शेतकऱ्यांच्या पिकांचं काय होईल असा गंभीर प्रश्न आहे. आणि या गंभीर प्रश्नाची काळजी करण्याची जबाबदारी राज्याच्या sheti मंत्र्यावर किंवा कृषी मंत्र्यावर असताना हे महाशय राज्याच्या विधानसभेमध्ये चक्क रम्मी खेळत बसलेले आहेत आणि यांना लाजही नाही. ते बाहेर येऊन सांगतायत की मी व्हिडिओ स्किप करत होतो, तो माझ्यासमोर. अरे तुम्ही मोबाईलच मुळामध्ये सभागृहामध्ये का चालवत होता आणि तुमच्या मोबाईलवर रम्मीचेच पत्ते कसे काय आले, दुसरं कसं काही आलं नाही? असा अनेक प्रश्न आता निर्माण होत आहेत. ते काय खुलासा करतायत, त्यांच्या खुलासाला काहीही महत्व नाही. सत्य गोष्ट ही आहे की या राज्याच्या कृषी मंत्र्याला या राज्याची चिंता नाही. सत्य गोष्ट ही आहे, या राज्याच्या कृषी मंत्र्याला शेतकऱ्यांची पूर्णपणे काळजी नाही. 1 रुपयात पीक विमा पण आता बंद केलेला आहे. 1 रुपयात पीक विम्याची काय घोषणा केली, काय नौटंक्या केल्या, काय पैसे दाबले तिकडे शेतकऱ्यांच्या पदरात तर काही पडले नाहीत. या कंपन्यांनी किंवा सरकारच्या तिजोरीतून जे काही पैसे गेले तेही खड्ड्यात गेले पूर्णपणे, त्या पैशाची वाट लागली. आता शेतकरी सध्या विमा, पीक विमा भरतोय, हा विमा तरी शेतकऱ्याला भविष्यात मिळेल का नाही अशा प्रकारची काळजी शेतकऱ्यांच्या मध्ये असताना शेतकऱ्याच्या प्रत्येक घरामध्ये, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या प्रत्येक घरामध्ये काळजीचे सूर असताना हा महाभाग, हे महाभाग महाराष्ट्राचे मंत्री लाज सोडून सभागृहामध्ये रम्मी खेळत बसतात. यापेक्षा दुसरं या राज्याचं काय दुर्दैव आहे, या राज्यातल्या शेतकऱ्यांचं काय दुर्दैव आहे. अजित पवार कितीही रुबाबात मी आणि माझी पक्ष फार कर्तव्य दक्ष आहे असं म्हणत असले तरी अजित पवारांच्या त्या संपूर्ण रुबाबावर, अजित पवारांच्या त्या दक्षतेच्या भाषणावर याच त्यांच्या मंत्र्यांनी अक्षरशः पाणी टाकलेलं आहे किंवा पूर्णपणे अजित पवारांच्या बोलण्याला आपल्या कृतीतून manikraokokate यांनी खोडून काढले. manikraokokate यांचे अनेक प्रताप आपण ते krashimantri झाल्यापासून ऐकतोय. ते कधी शेतकऱ्याला काय बोलतात, ते कोणाशी काय बोलतील, ते काय स्टेटमेंट करतील. खरं म्हणजे अशा मंत्र्याला मंत्रिपदावर हाकलून दिलं पाहिजे. आणि अजित पवारामध्ये जर हिंमत असेल तर तातडीने manikraokokate यांना राजीनामा द्यायला सांगणे आणि krashimantri पदावरून त्यांना दूर करणे एवढंच काम या प्रसंगी महत्वाचं आहे. अन्यथा शेतकऱ्यांची थट्टा या महायुती सरकारच्या कडनं सातत्याने चालूच आहे. पडळकरांचं प्रकरण, जे आमदार आहेत, सत्ताधारी युती महायुतीचे आमदार आहेत, यांनी विधानसभेमध्ये काय केलं हे आपण पाहिलं. जितेंद्र आव्हाडांबरोबर त्यांनी कसा वाद घातला, त्यांच्या कार्यकर्त्यांनी हाणामारी करण्याचा कसा प्रयत्न केला हेही आपण पाहिलं. आणि पडळकरांचा इतिहास जेव्हा माध्यमांच्या माध्यमातून समोर येऊ लागला तेव्हा गरीब शेतकऱ्यांच्या 17-17 एकर जमिनी अगदी त्याला फसवून त्याची खोटी कागदपत्र करून घेऊन करण्यामध्ये किंवा स्वतःचा सहभाग ठेवून किंवा आपल्या माध्यमातल्या आपल्या संबंधिताला अभय देऊन लोकांच्या जमिनी बळकावण्याचं काम सुद्धा असे सगळे महाभाग करतायत. मित्रांनो, कुठल्या गोष्टी सांगाव्यात आता मी तर विसरून चाललोय. आता रोज एक प्रकरण जर समोर येत आहे तर कुठल्या कुठल्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात असा प्रसंग सध्या निर्माण होतोय. आणि म्हणून शेतकऱ्यांचं हित नाही, शेतकऱ्यांच्या हिताची काळजी नाही, शेतकऱ्यांना खायला व्यवस्थित अन्न मिळतंय का, त्यांना कपडे मिळतात का, त्यांच्या मुलींची लग्न होत आहेत का, त्यांच्या मुलांना व्यवस्थित नोकरी मिळते का, जॉब मिळतोय का, काय याचा विचार न करता हॉटेलमधल्या वेटरनं जेवण व्यवस्थित दिलं नाही किंवा त्या दिलेल्या जेवणाला शिळे शिळे अन्न दिलं म्हणून त्याला अंडरपॅन्टवर येऊन त्याच्या हॉटेलमध्ये त्याच्यावर बॉक्सिंग करणारे लोक सुद्धा याच महायुतीचे लोक आहेत मित्रांनो. आणि devendrafadanvis सांगतायत की जाहीरपणे बोलतायत की महाराष्ट्रातल्या जनतेला असं वाटेल की आमदार माजलेत. हो, माजलेच आहेत देवेंद्रजी, माजले त्याची खात्री तुम्हाला पण आहे. त्याशिवाय तुमच्या तोंडामध्ये हे विधान आलं नाही. ते इतके माजले, ते इतके सत्तांध झालेले आहेत की त्यांना आता कशाचीही चिंता उरलेली नाही. प्रचंड पैसा वापरायला मिळतोय, प्रचंड सत्ता वापरायला मिळते अनेक आमदार महाराष्ट्रामधले असे आमदार आहेत की जे 30-30, 40-40 टक्क्याचे गुत्तेदाराकडनं कमिशन घेऊन गलेलट्ट झाले आहेत. अनेक उदाहरणं आपल्या समोर आता या सगळ्या आमदारांच्या येत आहेत आणि हे सगळे गुत्तेदार आता त्यांना त्यांच्या कामाचं बिल मिळत नसल्यामुळं या लोकांच्या घरी जाऊन बसते. महाराष्ट्र एकंदरीत पूर्णपणे अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने, समाज व्यवस्थेच्या दृष्टीने, शैक्षणिक व्यवस्थेच्या दृष्टीने, कृषी व्यवस्थेच्या दृष्टीने, सामाजिक न्यायाच्या दृष्टीने महाराष्ट्र सध्या पिछाडीवर जात आहे. त्याला देवेंद्र फडणवीसांचं सरकार, देवेंद्र फडणवीसांच्या महायुतीतले लोक, एकनाथ शिंदेचे लोक, अजित पवारांचे लोक जबाबदार आहेत. याचाही तीन नेते तरी विचार करतील काय, असा प्रश्न निर्माण झालाय. आणि या लोकांना जर रम्मीच खेळायची आहे, manikraokokatena जर रम्मीच खेळायची आहे, तर त्यांनी, अजित पवारांनी त्यांना घरी पाठवावं आणि निवांतपणे jangalirammi खेळायला त्यांना परवानगी द्यावी आणि त्यांनी सुद्धा लाखोचा जुगार लावून jangalirammi सुद्धा खेळावी, अशी भावना आता महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची झालेली आहे. आज इतकंच. मित्रांनो, आपल्याला खास विनंती आहे, हे झालं माझं मत, आपल्याही भावना जरूर कळवा. कसा वाटला तुम्हाला हा krashimantri जो सभागृहामध्ये, विधानसभेमध्ये पत्ते खेळत बसतो? आपल्या भावना, आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा आणि पाहत राहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.